माझं वैयक्तिक आयक्षे यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचे आहे मराठवाड्यातील मराठा समाजाला ओ बी आरक्षण देण्याच्या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये राजेश्री उमरे यांनी दोन आठवड्यांपासून उपोषण सुरू केलंय त्यांच्या या उपोषणाची दखल अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलीये त्यानंतर सात सदस्यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली यावेळी काय आश्वासन मिळालं याबाबत राजेश्री उमरे यांनी माहिती दिली आहे जे आरक्षण ते पूर्ववत लागू करण्यात आले शेतकरी कामगार मजूर यांची जी मुलं आहेत त्यांचं शिक्षण मोफत करण्यात यावे त्या मागण्यांबाबत चालू असताना काल आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेलं होत मुख्यमंत्री साहेबांशी त्यांची तब्बल एक तास मराठवाड्यातील जे प्रवीण नागरे दादा इत्यादी लोक गेलेली माणिकचंद ऑक्सिरेज श्रावली इंडिया मराठवाड्यातील मराठा आरक्षणा संदर्भातील घटनात्मक ज्या बाबी आहेत त्याबद्दल चर्चा करण्यासाठी उद्या मुख्यमंत्र्यांकडून दीपक सन्मान दीपक केसरकर साहेब व माननी श्री अब्दुल सत्तार साहेब आमच्या येणार हो आहे शिष्टमंडळासोबत शिष्टमंडळासोबतची चर्चा झाली याबद्दल सपोर्ट मागतो रथ तुम्हाला देखीलच त्याचबरोबर माझं संपूर्ण मराठवाड्यातील मराठा डॉक्टर असतील वकील असतील इंजिनियर्स असतील मराठवाड्याचे मराठा आरक्षणाचे अभ्यास करते या, या सर्वांना मी या प्रेसच्या माध्यमातून आव्हान करते त्या लढ्यासाठी मला पाठिंबा घेण्यासाठी पाठबळ वाढवण्यासाठी मला एक साथ त्याचबरोबर ज्या काही माझ्याविषयीच्या आपोआप पसरवल्या जातात सोशल मीडियाच्या माध्यमातून मी माझ्या त्या मराठवाड्यातील माझ्या सर्व बांधवांना एकच विनंती करू इच्छिते की विश्वासार्हता नेतृत्व या विषयावर मी एकच भाष्य करत माझं वैयक्तिक आयक्षे यापेक्षा मराठवाड्यातील मराठा आरक्षण हे महत्त्वाचं आहे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि मंत्री दीपक केसरकर यांनी उपोषणकर्त्या राजश्री उमरे यांची भेट घेऊन सरकारची भूमिका मांडावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले पण याचवेळी जरांगेंच्या मागणीमध्ये हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या मागणीचा समावेश असताना तीच मागणी घेऊन राजश्री उमरे उपोषण का करत आहेत असा सवाल त्यांना विचारला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं ते ऐका जवळजवळ कोकण करा व्हावी त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य राहिलं लढा हा माझा मराठवाड्यासाठीचा आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचा आहे प्रत्येकाने त्यासाठी लढलंच पाहिजे किंवा माझं वैयक्तिक प्रश्न हा व्यक्ती केंद्रित न राहता विषय केंद्रित असला पाहिजे त्यामुळं विषय मार्गी लागणं गरजेचे हे सोडवणं मला वाटतं मनोजाने यांचा आंदोलन व्यक्ती केंद्रित आता सरकारचं शिष्टमंडळ रविवारी आंदोलकांच्या भेटीला येणार आहे त्यातून तो काही तोडगा निघतो का आणि सतरा तारखेचा अल्टिमेटम राजश्री उमरी पाटील मागे घेतात का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे छत्रपती संभाजीनगरहून अमेय पाठक लोकमत डॉट कॉम